लेखक बावा कुवार, दिग्दर्शक संगीत रंगभूषा बावा कुवार.
एक बाप क्या औलाद तो सामने आ.
ए रफीक भाई, क्या हो गया? कौन है वो?
साले राणा के आदमी है.
हट साले हिजड़े की औलाद. अरे तुमच्यात दम असेल ना तर घुसा ना या घरात. या गावचा भाई एकच प्रताप भाई.
तुझ्या या बेताल वागण्यानं आज ना उद्या आमचा बळी जाईल, त्या जबाबदार कोण?
मीच.
अहो, ते काही नाही, खरोखरच आपण हे घर सोडून निघून जाऊया.
मग तुम्हाला अडवलंय कुणी? हो, तुझ्या नवऱ्याची शैक्षणिक प्रगती आणि माझी <laughs> हातात पिस्तूल धरायची प्रगती. एक दिवस त्या मास्तराला वर्गातच सोडला आणि शाळा सोडली. त्या दिवसापासून शिक्षणाच्या आईचा हो.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश वो हो गया. एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश वो हो गया.
आग पानी ओरे रफीक, आग जलाता है, पानी डुबाता है. ओरे रफीक <laughs> तड़पा तड़पा कर मारता है.
ना ना
नेपथ्य व प्रकाश योजना दिलीप धामणे.
जीव पडला दुनावला घोर मनी मनामंदी चोर कुणी.
ध्वनी संकलन विक्रम कुळी.
ते welcome welcome करून बोले थांबा, आता काय करायचं?
निर्माता श्री आसरादेवी ग्रामस्थ मंडळ व श्री आसरादेवी महिला मंडळ कारवांची वाडी.
मुलं कितीही मोठी झाली तरी ती आईविना भिकारीच असतात आणि बापा बापाविना अपूर्ण. बाबा मला नेहमी म्हणायचे, विक्रांत, नेहमी मनात जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो वा ना बदलो, पण वेळ नक्कीच बदलते.
सगळ्या फाईल्स पाहिल्या. जेव्हा या दोघांची कुंडली वाचली ना, तेव्हाच डोक्यात एक संतापाची लाट उसळली. पण तरीही स्वतःवर थोडा संयम ठेवला. बोला, आता पुढे काय करायचं?
हे बघा.
मग यांना वेळीच अडवलं नाही तर वीसच्या जागी शंभर होतील.
अहो म्हणून तर म्हणतोय साहेब.
मी वर्दी घालताना शपथ घेतले, जगेन इमानदारीने नाही मरेन सत्यासाठी. अशा या नौक्या गावगुंडांना सरळ करायला किती वेळ?
विशेष सहाय्यक चंद्रकांत कांबळे, शैलेश उर्फ पिंट्या कांबळे.
अरविंद भाऊजी तुम्ही कसे आहात? पण काय हो, काय स्टॉपवर आम्ही तुमची किती वाट बघितली. काय करत होता? घरी होतात की काय? एवढ्या उन्हामध्ये आम्ही तिथे स्टॉप वरती उभे होतो. एक तर शेड पण नाही काय, इतके कंटाळलो ना आम्ही भाऊजी. आणि तुमच्या गावात आलो ना, तुमचं कर्तव्य आहे की नाही यायला? हा, पण आला तुम्ही नाही, शेवटी आम्ही कंटाळलो.
अहो हो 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 हो, मला जरा बोलायला द्याल की नाही, का तुम्हीच बोलताय?
मलाच बोलायचंय
हा बोला मग. अहो काय,
आणि मला तेच करायचंय. मला आपल्या प्रताप भाऊंचं जीवन बदलायचंय, म्हणजे त्यांना ना चांगल्या मार्गावर आणायचं. तुम्ही बसा ना.
करण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर सुविचार सुद्धा असावे लागतात. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कसे आहोत याला महत्व द्यावं.
अरे वा, मग अशा गुणांची बायको मला सुद्धा बघ ना यार.
नक्की मित्रा.
YouTube channel Konkan Soundaryabhumi Ratnagiri, proprietor Vijay.
बघुनी आपुले घर स्वप्नातले, सजणी झुलले तन मन नाचले.
जुळले नाते दोन जीवांचे, जीव हे झाले एक रूप साजना.
ला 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 ला, साथ ही तुझी जणू पुन्हा चांदवा.
स्वर्ग हा नवा.
तुझ्या नवऱ्याला विसर आता.
ए, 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 तू सोड.
पकड तिला.
ए, जी- जीवाचा बळी घेतला त्याने.
तुझे चमचे बंद कर, नाहीतर तुझी अशीच तडा करेल.
बाजूला, मला नाही बाजूला.
अगं प्रेताला कोणी पाणी पाजत नाही.
ए, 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 दादू, ए, ए, कोणी आहे का? ओ, माहिती?
श्रावणी, श्रावणी मला माफ कर.
आई.
तुला एकटीला सोडून जात.
विक्रांत!
अवचित काहे घडले सारे, अवचित काहे.
मी घेतला त्या रत्नाचा शोध, मी घेतला.
आणि त्याच रत्नांना शोधता शोधता संसार रूपी महासागरात तुझी जीवन नौकाच बुडाली.
पण माझ्याकडे चांगले विचार असूनही मला एकटं नाही जगता येतंय विक्रांत. विक्रांत, विक्रांत, माझ्या माझ्या या हातातला हिरवा चुडा फुटला हो. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र गेलं. अगदी हवेतून प्रवास करतो विमानाने. आणि आणि काय ते जहाज, अगदी पाण्यामधून असं आपण जातो. आणि हे सगळं करताना ना माणसाची माणुसकीच हरवली आहे.
चांदराती फुलारून आली, किती गोड नाती, नको आडवाटेस त्या आज नेऊ, नको आडवाटेस त्या आज नेऊ.
ते दूर होऊन माझ्या नावाचं ठसठशीत कुंकू लावून मानाने मिरवशील या समाजात.
मला नाही मिरवायचंय तुझं लामाचं कुंकू लावून.
अगं म्हणून म्हणतो, फक्त एकदाच माझी हो.
काय तुझी हो? अरे तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा ना मी मी विक्रांतची विधवा म्हणून जगेन.
अरे बायकोनं बस म्हटलं की बसणार आणि उठ म्हटलं की उठणार. अरे या बायकोच्या पदराखाली लपणारा तू या वादळामध्ये बिनधास्त विहार कशी करणार? म्हणून तुला जास्त माज आलाय.
तुमच्या कष्टाचं नाही खात माझा मामा, माझ्या घरात पाहुणा येतो.
पाहुणा आहे ना, मग पाहुण्यासारखं राहावं, मध्ये मध्ये नाक उपसायचा नाही, समजलं?
एवढा राग बरा नाही. या जगात लोक बिचारे पैशाच्या मागे धावतात, पण इथं उलट पैसा तुमच्या मागे धावतो. बहिणी, तुम्हाला जर कुणी त्रास देत असेल तर सांगा आपल्याला. अहो, नागानं फणा काढण्यापूर्वी त्याला कायमची ठेचण्याची ताकद आहे या मनगटात, समजलीस? साला हरामी.
मामा आणि तू
तुझा मामा.
माझा मामा.
हे बघ, मी कसा आहे, काय करतोय तुला चांगलं ठाऊक आहे ना, म्हणून म्हणतोय जेवढं बोलतोय तेवढंच कर.
सोड मला.
जीवन जीवन एक संघर्ष, जीवन जीवन एक संघर्ष, जीवन एक संघर्ष.